नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, सोनूभाऊ चव्हाण यांच्या जी नवीन आता काठेवाडी शेळींची गाडी आली होती तिच्यामध्ये काही पाठी होत्या. तर त्या पाठीमधून मित्रांनो जवळपास 9 पाठी व एक बोकड यांचा हा ऑनलाईन सौदा झालेला आहे. कस्टमरने इथं आलेलं, फक्त त्यांनी ऑनलाईन व्हिडिओ कॉलवरती किंवा व्हिडिओ बघून सौदा केलेला आहे. त्याच्यामध्ये तो त्याच्या हातात बोकड दिसतो तिकडे, आणि इकडे टोटल 9 पाटी, असं टोटल 10चं माप, 9 + 1 असं 10चं माप हे <clears throat> बीड जिल्ह्यामध्ये चाललं आहे. गुडवे आप्पा म्हणून आहेत त्यांचं नाव, महालक्ष्मी चौक, सोलापूर रोड, बीड इथले ते राहणारे आहेत. तर मित्रांनो तिथं हा पाठींचा लॉट संपूर्ण चाललेला आहे. ते दादा स्वतः इथं आलेले नव्हते, त्यांनी फक्त फोन केला, बाकी सगळं संपूर्ण पेमेंट फोनपेला पाठवलेलं आहे. त्याचबरोबर सोनूभाऊ चव्हाण यांनी इथून गाडी करून दिलेली आहे. गाडीचं भाडं हे बघा, गाडी केलेली आहे अजय भाऊ कुमावत यांची गाडी आहे, तुम्ही बघू शकतात. तर 9,000 रुपये गाडीचं भाडं घेतलेलं आहे या गाडीचं. तर ही गाडी स्वतः आता इथून बीडसाठी रवाना झालेली आहे, गाडी निघून गेलेली आहे. माल बहुतेक त्यांच्याकडे पोहोचला पण असेल हा माल. तर तुम्ही बघू शकतात क्वालिटी ही दिलेली आहे. 11,100 प्रमाणे या पाठी दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात या पाठी 11,100 प्रमाणे गुडवे आप्पा यांनी खरेदी केलेल्या आहेत. राहणार बीड, महालक्ष्मी चौक, सोलापूर रोड, बीड इथले ते राहणार आहेत. 11,100 प्रमाणे त्यांनी 9 पाठी व एक बोकड सरसकट त्या पट्टीमध्ये घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळे आदंतमध्ये तुम्हाला पाठी बघायला भेटतील. संपूर्ण माल टाकणं वगैरे सगळी जबाबदारी सोनूभाऊ चव्हाण यांचीवाली आहे. तिथपर्यंत पोहोचेपर्यंत, पोहोचल्यानंतर संपूर्ण जबाबदारी गुडवे आप्पा यांचीवाली असणार आहे. तर टोटल 10चं माप हा ऑनलाईन सौदा घडलेला आहे. तर मित्रांनो ऑनलाईन देखील सौदा घडतो, कुठल्याही प्रकारे फ्रॉड वगैरे होत नाही, तुमचा 1 रुपया कुठं जात नाही. फक्त मित्रांनो सौदा झाल्यानंतर समजा तुम्ही इसार टाकलेला आहे आणि सौदा कॅन्सल झाला काही कारणास्तव, तर तुम्हाला 1 रुपया तुमचा इसार वापस भेटत नाही. हा सौद्याचा नियम आहे. तुम्ही कुठेही सौदा करा, जे बेनं तुम्ही दिलेलं असेल, जर तुमचा सौदा काही कारणास्तव कॅन्सल झाला तर तुम्हाला 1 रुपया बेनं वापस भेटत नाही. हां, फक्त तुमचा जो माल आहे संपूर्ण जर तुम्ही समजा खरेदी करताय तर तुम्हाला संपूर्ण माल तुमचा बरोबर खात्रीशीर. आता ज्या पाठा त्यांनी व्हिडिओ कॉलवरती पाहिलेल्या आहेत, व्हिडिओ ज्या त्यांना गेलेला आहे त्याच पाठी मित्रांनो त्यांना तिथं बीडमध्ये घ्यायला भेटतील. एकही पाठ बदल होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारे काहीच होणार नाही. 2 पैसे सौद्यामध्ये झगडून मागितले जातात, पण मित्रांनो कुठल्याही प्रकारे माल चेंज होत नाही. जो तुम्ही माल घेतलेला आहे त्याला डाग केला जातो, डाग दाखवला जातो. आता ठीक आहे, पाठी होत्या दावणच्या दावण त्यांनी त्यांना दिलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात.
यांना देखील डाग दिसतोय वाटतं बहुतेकदा. तर बघा, गाडी पॅक करून दिलेली, इथून जाडी वगैरे मारणं चालू आहे, तुम्ही बघू शकतात एकदम. अजून त्यांच्याकडे मित्रांनो 11 पाठी उरलेल्या आहेत. जर समजा कोणाला घ्यायचे असतील तर मोबाईल नंबर दिलेला आहे. आणि जर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून पाठी वगैरे म्हणा, शेळ्या वगैरे किंवा बोकड वगैरे जे पण काही लागत असेल तर सोनूभाऊ चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. हे बघा, हे काय राजस्थान नाही मित्रांनो, जे दाखवलं जाईल हेच तुम्हाला दिलं जाईल. बऱ्याच लोकांचे आता आपण राजस्थानी बोकड्यांची गाडी वगैरे मागवतोय तर त्याच्यामध्ये लोक म्हणताय की आम्हाला दाखवलं काही आलं काही, फालतूचा माल दाखवला, कटिंगचा माल आला. इथं तसं नाही मित्रांनो, जे आहे तेच तुम्हाला इथं घ्यायला भेटेल. बघा आता एवढा माल आहे, याच्यात काही शेळ्या आहेत, काही पाठी आहेत. शेळ्या पण विक्रीसाठी आहेत, पाठी पण आहेत. ज्या काही 11 पाठी उरलेल्या आहेत त्यांचा देखील व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटीमध्ये बघायला भेटणार आहे. हे बघा टोटल एवढी अजून क्वालिटी बघा, आपल्याला शेळ्या बोकड सगळे बघायला भेटते, तर तुम्ही बघू शकता, म्हणजे मोठ्या शेळ्या पाठी वगैरे. तर अशा पद्धतीने हा ऑनलाईन व्यवहार घडलेला आहे. व्यवहारामध्ये कुठल्याही प्रकारे काही फ्रॉड वगैरे नाही, एक रुपया कुठं जात नाही. आता बघा या पाठी अजून आहेत. जर कोणाला पाठी घ्यायच्या असतील तर आता गुडवे आप्पा बीडवाले यांनी घेतलेला 11,100 प्रमाणे आता या पाठी उरलेल्या आहेत. तुम्ही सोनूभाऊ चव्हाण यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांना विचारा की ह्या पाठी आम्हाला कशा होतील. बघा आता टोटल जेवढ्या पाठी उरलेल्या आहेत तेवढ्या पाठींचा तुमच्यापर्यंत व्हिडिओ येतोय. जर कोणाला या पाठी घ्यायच्या असतील तर 100% त्या रेट जो दिलेला आहे त्या रेटपेक्षा काही ना काही थोडंफार तुमच्यासाठी कमी केलं जाईल. नाही कमी केलं तर काय टेन्शन नाही, मला फोन लावा, आपण सौद्यामध्ये कमी करून घेऊ, काय टेन्शन घ्यायचं काम नाही. हे बघा छान प्रकारे पाठी आहेत, तुम्ही बघू शकता, सगळे आदंतमध्ये आहेत. अजून फक्त 2-2 3-3 महिने यांना लावू नका, त्याच्यानंतर मित्रांनो मग लावा, क्वालिटी एक नंबर राहणार आहे. जर तुम्हाला काठेवाडीचाच बोकड लागत असेल तुम्ही तसं देखील त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, किंवा तुम्ही इतर जातीचा देखील चांगला उंच पूर्ण बोकडने भरवू शकतात. पण गावरानी बोकडने मित्रांनो ही राहणार नाही, कारण की गावरानी बोकड हाईटला छोटा येऊन जातो. आता ठीक आहे, पहिल्या वेतामध्ये लागून जाईल, पण नंतर शेळीची हाईट मोठी होते, खूप मोठी मापाची शेळी बनते. गावरानी बोकड पाहाय तसा तिला पुरत नाही त्या गोष्टीसाठी, म्हणून बोकड हिला मोठाच लागतो मित्रांनो. हे बघा एवढ्या भारी पाठी तुम्हाला बघायला भेटेल. जर घ्यायचं असेल ना लगेच संपर्क साधा. एवढ्या पाठी आहेत घेण्यासाठी. हे सोनूभाऊ चव्हाण यांचं शेड आहे, याच्यामध्ये शेळ्या या चरून आल्या का इथं राहतात, कुठल्याही प्रकार बंदिश नाही, बिंदास मन मोकळे फिरतात चरायला. मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर लगेच संपर्क साधा.